कधी कधी आयुष्य आवाज करत नाही, पण मन शांत राहत नाही. बोलायला कोणी नसतं आणि जरी असलं तरी मनातलं सगळं शब्दांमध्ये सांगता येत नाही. बरंच काही आत अडकलेलं असतं. एखादी वेदना, काही आठवणी, काही अपूर्ण स्वप्न आणि काही प्रश्न ज्यांची उत्तरं कुठंच सापडत नाहीत. जर तुम्हालाही कधी असं वाटत असेल की लोकांमध्ये असूनही तुम्ही एकटे आहात, तर हा आवाज तुमच्यासाठी आहे. हे स्थान तुमच्यासाठी आहे. हे आहे dhinadhindha, real people real life. इथं आपण अभिनय करत नाही, इम्प्रेस करत नाही, आपण फक्त बोलतो खरं आणि मनापासून. इथं मोटिवेशन नाही तर समजून घेणं आहे. इथं फक्त इन्फॉर्मेशन नाही तर अनुभव आहे. इथं ॲटिट्यूड नाही तर मन आहे. या चॅनलवर आपण बोलणार आहोत आयुष्याबद्दल, स्वतःला हरवून पुन्हा शोधण्याच्या प्रवासाबद्दल. जर तुम्हाला फील होत असेल की हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचायला हवा आहे, तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं. हा चॅनल तुमचा आहे, ही फॅमिली ही तुमचीच आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण प्रवास आत्ताच सुरू होतोय. हळूहळू शांतपणे खरं बोलूया. dhinadhindha, मनातून मनापर्यंत. आजची गोष्ट आहे मी आणि कविता. मी आणि कविता, आम्ही दोघी एकमेकींशिवाय दिवसाची कल्पना करूच शकत नव्हतो. पण कधी कोणत्या वळणावर ती माझ्या दिवसातून कमी होत गेली आणि मी तिच्या वेळेत बसवली गेले हे कळलंच नाही. कविता म्हणजे माझी सगळ्यात जवळची मैत्रीण. तिच्याशिवाय दिवस पूर्ण व्हायचा नाही माझा. कॉलेजचे दिवस, ऑफिसच्या गप्पा, ते लेट नाईट कॉल्स, सगळं सगळं तिच्याशी. एक दिवस सकाळी फोन वाजला. मी आनंदाने फोन घेतला. कविता, ती म्हणाली, अगं बाजारात आले ग, कांदे घेताना तुझी आठवण आली म्हणून फोन केला. <laughs> कांद्याने माझी आठवण?
<laughs> अगं तू म्हणतेस ना कांदे महागले की मनही ओलसर होतं. <laughs> आम्ही दोघीही हसलो. पण मला जाणवलं ती फोनवर आहे, पण तिचं लक्ष ते तिथंच आहे. भाज्यांच्या पिशव्या, पैसे, तिची घाई. मी काही बोलायच्या आधीच ती म्हणाली, चल ग ठेवते आता, नंतर बोलू. फोन ठेवला गेला, पण माझं मन ते मात्र तिथंच थांबलं. काही दिवस गेले. काही दिवसांनी पुन्हा तिचा फोन आला. ती म्हणाली, मी पार्लरमध्ये आहे ग जरा, नंबर यायला वेळ होता म्हणून फोन केला. मी नकळत हसले, पण मनात काहीतरी टोचलं होतं. मी विचारलं, म्हणजे मी वेळ घालवायचं साधन झालीये का आता? तशी म्हणाली, अगं नाही ग, असं कसं म्हणतेस, तुझ्याशी बोललं की वेळ छान जातो. <laughs> मी हसले, पण आतून पोकळी वाढली होती. तिचं बोलणं म्हणजे थांबा आणि जा, आणि माझं बोलणं म्हणजे थांबलेलं मन. त्या संध्याकाळी मी चहा घेत बसले होते आणि विचार करत होते, आपण दोघी खूप बोलतो, पण ऐकतो का खरंच? पूर्वी ती विचारायची, काय झालं? आता विचारते, काय म्हणतेस? फरक छोटा आहे पण अर्थ मोठा आहे. एकदा असंच बोलताना म्हणाली, काय ग, तू हल्ली फार शांत शांत झालीयस. मी म्हणाले, होय ग, शिकतीये शांत राहायला. <laughs> काय आज एकदम फिलॉसॉफिकल? मी म्हणाले, नाही ग, अनुभव. थोडं थांबून मीच बोलले, कविता तुला माहिती आहे ना ग, तू जेव्हा फोन करतेस ना तेव्हा तुला काहीच काम नसतं, आणि जेव्हा मला बोलावं असं वाटतं तेव्हा तुझ्याकडे कधीच वेळ नसतो. ती थोडी गप्प झाली. मग म्हणाली, तुझं मिसअंडरस्टँडिंग झालंय अंजली.
कदाचित. पण ते तसं झालं नसतं जर तू कधी खरंच ऐकलं असतंस. ठेवते का फोन, नंतर बोलू. आणि फोन कट झाला. तेच तिचं आवडतं वाक्य, नंतर बोलू. कविता नेहमी तिच्या सोयीने फोन करते, तिच्याच सोयीने फोन उचलते. मेसेजला उत्तर द्यावं वाटलं तर देते, नाही तर तेही तिच्या सोयीने, एक दिवसाने, 2 दिवसांनी. आणि ते उत्तर म्हणजे फक्त एक इमोजी असतं. त्या इमोजीमध्ये काय आहे हे आता विचारावंसंही वाटत नाही. आणखीन एक गोष्ट, बोलत असताना ती कधीच माझं वाक्य पूर्ण होऊन देत नाही. मी काहीतरी सांगत असताना ती मध्येच एकतर बोलते, नाहीतर कॉल ठेवून जाते. जणू काही तिला इतकी घाई झालेली असते माझ्या शब्दांना विराम देण्याची. एकदा ती थोडी आजारी होती, म्हणजे थोडं सर्दी खोकला झाला होता. मी फोन केले, तिने नाही उचलले. ठीक आहे म्हटलं, बरं नाहीये, नाही उचलत आहे फोन. मेसेजमध्ये विचारलं, कशी आहेस ग, बरं वाटतंय का, डॉक्टरकडे जाऊन आलीस का, काही खाल्लंयस का? सगळ्यांचं मिळून एकच उत्तर, 4 दिवसांनंतर थम्सअपचा इमोजी. पूर्वी ना आम्ही 3-4 वर्षांनी भेटायचो. प्रत्येक वेळेला मी स्टेशनवर पोहोचले की मग ती घरातून निघायची, मग तासाभरानंतर ती तिथे पोहोचायची आणि सगळं काही अगदी नॉर्मल, काही घडलंच नाही असं. तेव्हा मी स्वतःला समजायचे, चल काहीतरी असेल, भेटलो ना तेच खरं मोठं. मैत्री टिकवणं मी निवडलं आणि सोडून देणं तिने. त्या दिवशी आम्ही पुन्हा भेटायचं ठरवलं. दुपारी साधारण 12:30 वाजता. कारण इतकंच की थोडं लंचचा प्रोग्राम करूयात असं वाटून गेलं होतं आम्हाला. मी घरातून निघतानाच तिला फोन केला. बाईसाहेबांनी फोन उचलला नाही. स्टेशनवर पोहोचल्यावर मी पुन्हा कॉल केला, नो रिस्पॉन्स.
गाडीत बसून मी भेटण्याच्या स्टेशनवर उतरले. पुन्हा कॉल केला, नो रिस्पॉन्स. साधारण तासभर त्याच्यानंतर गेला. मी फक्त बसून वाट पाहत राहिले आणि मग अजून एक अर्धा तासानंतर तिचा कॉल, तू निघालीस का परत जायला? मी हतबुद्ध होते त्या एका वाक्याने. काहीतरी संपलं असं वाटलं. त्या दिवसानंतर तिचे कॉल्स आले, पण कधी विचारपूस नाही केली. कशी आहेस नाही, त्या दिवशी वाट पाहिलीस का नाही, काहीच नाही. आताही तिचे मेसेजेस येतात, मला माहिती आहे तुला माझा राग आलाय. मी फक्त हसते, कारण आताशा मी रागवत नाही. मी फक्त लक्ष ठेवते कोण वेळ देतो आणि कोण खरंच वेळ मिळाला म्हणून माझ्याशी बोलतो. कधी कधी गप्प राहणं हेच सगळ्यात खरं सॉरी असतं. कारण सॉरी म्हणणं सोपं असतं, पण खरं म्हणजे सॉरी म्हणजे समोरच्याच्या वेदनेतला विराम समजणं. आणि काही नात्यांना शब्दांनी नाही, शांततेने उत्तर द्यायचं असतं. Mi आणि कविता कधी काळी एकमेकींचा वेळ होतो, आता फक्त आठवणींचा आवाज आहोत. कशी वाटली ही गोष्ट तुम्हाला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू असाच एखादा छानसा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.